Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्त असाल, स्वामी महाराजांवरती तुमची श्रद्धा असेल, तुमचा विश्वास असेल आणि स्वामी महाराजांच्या कृपेनेच तुमच्या कुटुंबात सगळं काही कुशल मंगल असेल तर आपल्या या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता. कारण माझ्या या चॅनलवरती किंवा आपल्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ पोस्ट करत असते, मला आलेले अनुभव तुमच्या सगळ्यांशी शेअर करत असते आणि आपल्या चॅनलचा मूळ हेतू हाच आहे की स्वामी महाराजांच्या भक्तीचा प्रसार आणि प्रचार व्हावा आणि आपल्या सगळ्या भक्तांचं स्वामींच्या कृपेने कल्याण व्हावं. तर हा एक निर्मळ माझा हेतू आहे हा चॅनल बनवण्यामागचा. तर मंडळी, नक्कीच तुम्ही हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आज आहे बुधवार, तर हा व्हिडिओ आज तुमच्यापर्यंत संध्याकाळी पोहोचेल आणि उद्या आहे गुरुवार. तर तुम्हाला सगळ्यांनाच मी एक गुरुवारची सेवा सांगणार आहे. तर आपल्याला प्रत्येकाला कसं असतं, स्वामी सेवा करायची असते पण वेळ नसतो, रोजच्या रोज आपल्याला स्वामी सेवा करता येत नाही. तर ज्यांना रोजच्या रोज स्वामी सेवा करता येत नाही त्यांच्यासाठी मी एक सोपा उपाय सांगते. जर तुम्ही सकाळी लवकर ऑफिसला जात असाल, रात्री उशिरा येत असाल आणि जर तुम्हाला सुद्धा स्वामी सेवा करण्याची इच्छा असेल पण वेळ मिळत नसेल, आणि कसं होतं जेव्हा आपण बाहेरून ऑफिसवरून किंवा कुठल्याही कामावरून येतो तेव्हा खूप आल्यानंतरसुद्धा खूप कामं असतात, खूप जबाबदाऱ्या असतात आणि त्यामुळे नाही जमत आपल्याला स्वामी सेवा करायला. आणि स्वामी आपल्याला असं कधीच सांगत नाही की तुमची सगळी कामं सोडा आणि माझी सेवा करा, असं काहीच नाही. तशांसाठी एक सोपी सेवा मी अगोदर सांगते आणि त्यानंतर गुरुवारी तुम्हाला फक्त एकच कुठली सेवा करायची आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांना अजिबातच स्वामी सेवा करायला वेळ मिळत नाही त्यांनी काय करायचं, फक्त सकाळी घराच्या बाहेर पडताना किमान स्वामींसमोर एक दिवा अगरबत्ती लावून आणि स्वामींना मुजरा करूनच स्वामींच्या संमतीनेच बाहेर पडायचं. म्हणजे स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला, जे काही काम मी माझं आज हातात घेतलेलं आहे ते तुमच्या साक्षीनं पूर्ण होत. अशाच प्रकारे स्वामींना प्रार्थना करून स्वामींना मुजरा करून आपल्याला घराच्या बाहेर निघायचं आहे. ही तुमची रोजची सेवा झाली. आणि आल्यानंतर सुद्धा अशाच प्रकारे स्वामींना दिवाबत्ती करून छान धूप वगैरे दाखवून स्वामींना मुजरा करायचा आहे आणि ही तुमची रोजची नित्यसेवा झाली. आणि जाता येता कधीही तुम्हाला शक्य असेल, तुम्ही रिक्षात वगैरे जात असाल तर नक्की श्री स्वामी समर्थ नामाचं जप जर तुम्ही करत करत तुमचं कुठलंही काम केलं तर ही झाली तुमची स्वामींची नित्यसेवा. आणि ही अशा प्रकारची स्वामींची सेवा ही स्वामींपर्यंत लगेचच पोचत असते, कारण आपण खूप साऱ्या गुंतागुंतीच्या गोष्टींमधून सुद्धा स्वामींसाठी वेळ काढतो. ही गोष्ट स्वामींना खूप भावत असते आणि त्यामुळे स्वामी लवकर आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि याचा अनुभव मी वेळोवेळी घेतलेला आहे. आता मी तुम्हाला सांगते की गुरुवारी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत. आता प्रत्येकालाच आता गुरुवार हा स्वामींचा वार आहे आणि प्रत्येकालाच गुरुवारी सगळ्या सेवा करायला जमतील असं नाही, पण आवर्जून जर तुम्ही कुठल्या संकटात असाल किंवा खूप मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये असाल किंवा कुठलीही गोष्ट, अगदी आजारपणापासून नवरा बायकोची भांडणं असतील, तुम्हाला तुमचं घर हवं असेल नवीन, किंवा कुठलाही प्रॉब्लेम असो, ही एक स्वामीसेवा फक्त गुरुवारी तुम्हाला करायची आहे. तर ती कुठली आहे? आता मी तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही रोजची नित्यसेवा करा, ही स्वामीसेवा करा, असं करा, ही मांडणी करा, असं काही नाही. फक्त गुरुवारी तुम्हाला ही एक सेवा जरी केली तरी दुसरं कुठलीही गोष्ट तुम्हाला करण्याची गरज लागणार नाही. आणि ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं वाचन किंवा श्रवण. आता तुम्हाला जर खूप सारा वेळ असेल तर नक्कीच तुम्ही वाचन करा, कारण वाचन श्रवण करण्यापेक्षा वाचन केल्याच्या सेवेचा जो प्रभाव असतो ना तो खूप पटकन दिसून येत असतो. आणि अगदीच तुमचं वाचण्याचं स्पीड चांगलं असेल किंवा तुम्हाला वाचण्याची सवय असेल तर 1 तास तुम्हाला पुरतो, नाहीतर मग दीड 1.75 2 तास लागतात हे पुस्तक वाचायला जर मध्यम स्पीडने तुम्ही वाचत असाल तर. आणि खरंच सांगते, जर तुम्हाला खरंच गुरुवारी वेळ असेल तर नक्की ही स्वामींची सेवा करा. स्वामींपर्यंत लवकर पोहोचणारी ही सेवा आहे, स्वामींना प्रसन्न करून घेणारी ही सेवा आहे आणि सगळ्यांच्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. मी स्वतः या ग्रंथाचा, या पोथीचा अनुभव घेतलेला आहे. अगदी एक दिवसाचं स्वामीचरित्र पारायण मी केलं होतं मागच्याच आठवड्यामध्ये आणि त्याच दिवशी स्वामींनी मला खूप शुभ संकेत दिला होता. माझ्या दिव्यामध्ये फूल तयार झालं होतं, म्हणजेच आपली जी सेवा आहे ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचली आणि ती स्वामी महाराजांनी खूप प्रसन्नतेने स्वीकारली असा त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला गुरुवारी शक्य असेल तर कुठलीही सेवा तुम्ही नाही केली तरी चालेल, फक्त स्वामीचरित्र सारामृताचं श्रवण किंवा वाचन तुम्हाला करायचं आहे. तुम्ही ही एक सेवा करून पहा. मी तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही मांडणी करा, तुम्ही पारायण करा, आहा, तुम्हाला जर काहीच शक्य नसेल आणि शक्य असेल तर नक्की करा. प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही एक पारायण केलं ना तर तुम्ही पहा तुम्हाला त्याचा खूप छान असा परिणाम दिसणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, कुठलीही गोष्ट करत असताना फक्त मी तुम्हाला सांगते किंवा दुसरं कोणीतरी तुम्हाला सांगते की हे तू कर आणि याने असे असे परिणाम होतात, त्या हेतूने जर तुम्ही करत असाल किंवा त्या दृष्टीने जर तुम्ही करत असाल तर त्याचा काहीही परिणाम तुमच्या आयुष्यावरती होणार नाही. पण जर तुम्ही खरंच स्वामींवरती असलेली श्रद्धा आणि विश्वासाने आणि खरंच मनापासून जर हे करत असाल तर नक्कीच त्याचं फळ स्वामी महाराज तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता जर तुम्ही या स्वामी सेवा करत असाल ना तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही, हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगू शकते. कारण स्वामी महाराजांचं कसं असतं, स्वामी आपल्याला सांगत नाही तुमचा कामधंदा सोडा आणि 24 तास माझ्या सेवेत माझ्यासमोर बसा. हां, आपलं जे काम आहे ना ते सुद्धा एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. स्वामी सेवा फक्त स्वामी सेवा करताना आपल्या मनात श्रद्धा आणि विश्वास आणि सगळ्यांविषयी आपुलकीची आणि प्रेमाची भावना, कुणाही विषयी आपल्या मनात जर द्वेष नसेल तर ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे उद्या गुरुवार आहे, चांगला शुभ दिवस आहे. जर तुम्हाला स्वामी सेवेला सुरुवात करायचीच असेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत वाचून तुम्ही गुरुवारच्या ह्या सेवेला सुरुवात करा आणि गुरुवारची ही सेवा तुम्हाला भरभरून देत जाईल. प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण किंवा एक पाठ जरी केला ना तरी खूप पॉझिटिव्ह परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये त्यामुळे दिसणार आहे. आता तुम्ही सकाळी जर तुम्ही वाचलत, सकाळी लवकर उठून सुद्धा तुम्ही करू शकता. गुरुवारी सकाळी लवकर उठून अगदी 1 तास लवकर उठा. एक दिवस आपण स्वामी महाराजांसाठी देऊ शकत नाही का? पहाटे मी म्हणणार आहे पहाटे 5लाच उठा, पण तुमच्या रोजच्या आता तुम्ही जर 7ला उठत असाल तर 6ला उठा. म्हणजे एक दिवस स्वामी महाराजांसाठी किंवा आपल्या संसारासाठी आपण करतोय. 1 तास फक्त आधी उठायचं, आंघोळ केल्यानंतर डायरेक्ट वाचायला बसायचं. मी तुम्हाला म्हणत नाही की मांडणी करा, हे करा, ते करा, काहीच नसलं तरी चालेल. स्वामी महाराजांना अगदी फुटाणे खडी साखरेचा नैवेद्यसुद्धा चालतो. तुळशीपत्र त्यामध्ये ठेवायचं. जे काही तुम्ही नंतर स्वयंपाक कराल त्यातला नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता, काहीच हरकत नाही. फक्त उठायचं, आंघोळ करायची, आपलं घर वगैरे सगळं झाडून स्वच्छ पुसून घ्यायचं आणि सरळ वाचन करायला बसायचं. आणि एक पारायण 21 अध्याय आहेत, एक पाठ तुम्ही पूर्ण करा. कुठल्याही गोष्टीची तुम्हाला गरज भासणार नाही. नामस्मरण करणं शक्य नसेल ना तरी काहीच हरकत नाही, फक्त पारायण करा. पण स्वामी स्तवन वाचून या पारायण वाचायला सुरुवात करायची कधीही, आणि येता जाता कधीही मग तुम्ही स्वामी समर्थ नामाचा जप करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता. म्हणजे ही जी सेवा आहे ही गुरुवारी तुम्ही नक्की करून पहा. एक पहिला गुरुवार जर तुम्ही केलात, उद्या जर तुम्ही केलात ना तर तुम्हाला पहिल्याच दिवशी खूप असं पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटणार आहे. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून तुमच्याशी मी तो शेअर करत आहे. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ ह्याच्यासाठीच मी बनवला होता की गुरुवारी काहीही नाही केलं तरी फक्त स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ तुम्ही वाचला किंवा श्रवण केला ना तर तुमच्या आयुष्यात कसे छान परिणाम होणार आहेत यासाठीच मी बनवला होता. आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात सुद्धा जर काही प्रॉब्लेम असतील तर या छोट्याशा व्हिडिओचा त्यांना छानसा फायदा होईल आणि आपल्या स्वामी सेवेचा सुद्धा प्रचार प्रसार होण्यास यामुळे मदत होईल. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या गोड मित्रमैत्रिणींना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.